नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आली आहे परत नवीन एक बिझनेस आयडिया, ज्याचा तुम्हाला खरंच खूप उपयोग होईल. सगळा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला काय होईल, मला कुठलेही प्रश्न विचारायची गरज लागणार नाही.
फ्रोझन मोदक आपण आज बघणार आहोत. तर याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा सारण करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे की जेवढं खोबरं घेणार त्याच्या निम्मं गूळ घ्यायचा आहे, गूळ चिरून घ्यायचा, गॅसवर छान कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे की तुम्हाला परफेक्ट रेसिपी हवी असेल मोदकाची तर मागचा व्हिडिओ बघा, साठ उकडीच्या मोदकासाठी काय प्रमाण घेतलेलं आहे, कसे मोदक केलेले आहेत याचं परफेक्ट प्रमाण आणि सगळी इतंभूत माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता आपण इथं पहिल्यांदा सारण करून घेतलेलं आहे. सारण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उकड काढून घ्यायची आहे. आता उकडीसाठी सगळ्यात पहिल्यांदा तांदळाचं पीठ आपण मोजून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ हे म्हणजे मोदकाचं जे पीठ आहे ह्याला तांदळाचं पीठ आपण घेतो. हे तांदळाचं पीठ जेवढं घेणार त्याचे थोडं कमी आपण पाणी घेणार आहोत. मोजून घ्यावं लागतं, त्यामुळं मी कितीही पाचशे जरी माझे मोदक असले तरी मी असंच मोजून घेते. तुम्ही किलोमध्ये कन्वर्ट करा किंवा मी दिलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये साठ मोदकासाठी सगळं परफेक्ट प्रमाण मी दिले, ते तुम्ही बघा. पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये तेल आणि मीठ घालायचं आहे. चांगली पाण्याला खळखळून उकळी आली की त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता तुम्हाला मोदकाची पिठी कशी करायची किंवा कुठले तांदूळ वापरायचे ह्याचा जर परफेक्ट प्रमाण किंवा ह्याचा जर व्हिडिओ, ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला ती रेसिपी शेअर करेन. अतिशय माझी सुंदर पिठी होती, दिवसभर मोदक असे सुंदर मऊ राहतात. नाहीतर खूपदा काय होतात, सकाळी मोदक केले की दुपारच्या आतच ते असे कडक झाल्यासारखे होतात, पण या पिठीनं अजिबात होत नाहीत. उकड काढल्यानंतर एक वीस मिनटं झाकून ठेवायची आहे आणि वीस मिनटानंतर मोदक आप हे सॉरी आपण पिठी मळून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, थोडं हाताला पाणी लावायचं, मळायचं. आता काही तुम्ही जसं करता, फूड प्रोसेसर असेल, भांड्यानं असेल, ज्या पद्धतीनं तुम्ही मळता तसं मळून घ्या. मला मात्र हातानंच मळायची सवय आहे. माझे पाचशे पाचशे मोदक असतात गणपतीला, म्हणजे गण गणेश चतुर्थीला, तर तेव्हा सुद्धा मी हातानंच मळून घेते.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं जसं करताय तसं करून घ्या. मी असं का करते हातानं, तर मला त्याची म्हणजे किती सैल पाहिजे, किती घट्ट पाहिजे हे मला अंदाज येतो स्वतःच्या हातानं हे केल्यावर. फूड प्रोसेसर किंवा भांड्यानं केलं तर तो मला अंदाज येत नाही, म्हणून मी करत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करून घ्या. आणि छान व्यवस्थित मळली गेली की काय करा, त्याचे छोटे छोटे गोळे करा, जो साईज तुमचा करायचा आहे. मी ग्रॅम बीममध्ये बघत नाही, माझा साधारण हाताला अंदाज आला आहे की त्या पद्धतीचा गोळा मी तयार करते आणि त्याचे मोदक करते. आता असे आपण काय करायचे, मोदक करून घ्यायचेत. आणि मोदक करून आपण आता यावेळेला काय करणार आहोत की फ्रोझन मोदक करणार आहोत. आता फ्रोझन मोदक साठी आपण सगळ्यात पहिल्यांदा मोदक जे करणार ते आपल्याला डिफ्रीजला ठेवायला लागणार आहेत. आता डिफ्रीजला आपण मोदक ठेवणार तर ते कसे ठेवायचे, तर कंटेनरमध्ये आपल्याला ठेवायचे. तर एअरटाईट तुमचा कंटेनर पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित छान मोदक राहतात पंधरा दिवस. माझ्या आहे ना, तुम्ही तुमच्या आहे ना अजून प्रयोग करून बघा, महिना दोन महिने राहतात का, पण मी पंधरा दिवसाची खात्री देऊ शकते की पंधरा दिवस डिफ्रीजला ठेवलेले फ्रोझन मोदक कुठलीही चव न बदलता छान राहू शकतात. त्याच्यापेक्षा राहतात जास्त, पण ती तुम्ही पूर्ण हे करा, बघा, प्रयोग करून बघा. पण पंधरा दिवस डोळे झाकून मी सांगू शकते. आता काय करायचं आहे, कंटेनरमध्ये सगळे ठेवायचेत. तुमचा मोदकाचा साईज तेवढा पाहिजे की ते व्यवस्थित जरा लांब लांब राहतील असे. माझा थोडासा मोदकाचा साईज मोठा झाला आहे, तुम्ही व्यवस्थित सहा बसतील असाच कंटेनर घ्या, थोडे स्पेस राहू देत, व्यवस्थित झाकायचं आहे, डिफ्रीजला ठेवायचं आहे. महत्त्वाची टीप, डिफ्रीजलाच मोदक राहिले गेले पाहिजेत पंधरा दिवस, अजिबात खाली ठेवायचे नाहीत, डिफ्रीजलाच ठेवायचे. आणि जर तुम्हाला विकायला द्यायचे तर त्यांनासुद्धा तुम्ही सांगायचे की हे कंटेनर डिफ्रीजलाच ठेवा. तुम्ही तुमची मॅन्युफॅक्चरिंग डेट ठेवा आणि किती दिवसापर्यंत तुमचे मोदक चालणार आहेत हे त्याच्यावर मेन्शन करा. तारीख पंधरा दिवस डोळे झाकून आहे, बाकी तुम्ही तुमच्या ह्यानं पुढं करू शकता. आता तुम्ही मोदक डिफ्रीजमधनं काढल्यानंतर अर्धा तास तसेच ठेवून द्या. मी थोडीशी गडबड केली, माझी चूक तुम्ही करू नका, की तसेच अर्धा तास ठेवून द्या. अर्ध्या तासानं काय होतं की छान ते सगळे सुट्टे व्यवस्थित होतात. मी आता ती गडबड करून ते बाहेर काढलेले आहेत, त्यामुळे एक मोदक माझा जरा फुटला, पण तुम्ही अर्धा तास तसंच छान ठेवा. अर्ध्या तासानंतर आपण मोदक उकडायला ठेवणार आहोत. एक तुमच्या आहे ना, तुमचं काय आहे पंचवीस तीस मिनटं, त्यानुसार तुम्ही मोदक उकडून घ्या आणि तुमचे अतिशय सुंदर आहेत तीच चव राहणारे फ्रोझन मोदक तयार झालेले आहेत.
तुम्ही आता काय करा, ह्याची कॉस्टिंग आणि हे कसं काढायचं आहे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. फ्रोझनला अजून थोडेसे तुम्ही त्यात पैसे वाढवले तरी चालू शकतील. त्यामुळं आहे त्या मोदकाच्या किंवा तुम्ही त्यानुसार कॉस्टिंग काढा आणि तुम्ही तुमचा रेट ठरवा. इथं मी तुम्हाला अजिबात कॉस्टिंग काढून देणार नाही. तुम्ही मला सांगायचं आहे आता किती तुम्ही कॉस्टिंग तुमचा एक कंटेनर तुम्ही कितीला देणार आहात. किती सुंदर मऊसूत मोदक झालेत बघा. अतिशय परफेक्ट रेसिपी आहेच आणि परफेक्ट फ्रोझन मोदक होतात.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे व्हिडिओ बघा की जेणेकरून ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आहेत. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.